अमित ठाकरेंवर मारहाणीचे आरोप, राजगडवर नेमकं काय घडलं? जाधव यांच्याबद्दल अनेक खंडणीच्या तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या आणि कामोठे पोलीस ठाण्यात महेश जाधवबद्दल अनेक तक्रारी आहेत असा मनसेनं खुलासा काय केलाय. तर नेमकं काय झालंय तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. मनसे पदाधिकारी आणि मराठी कामगार सेनेचे अध्यक्ष महेश जाधव यांनी फेसबुक लाईव्ह करून राज ठाकरे आणि अमित ठाकरेंवर गंभीर आरोप केले. जाधव यांच्या या आरोपानंतर मनसेनं यावर सविस्तर खुलासा केला. महेश जाधव यांच्याबाबत कामगारांच्या अनेक तक्रारी पक्षाकडे सातत्याने येत होत्या. कामगारांची फसवणूक करून जाधव त्यांच्यावर अरेरावी करायचे, त्यामुळं त्या वादातून कामगारांनी जाधव यांना मारहाण केल्याचं मनसे प्रवक्ते योगेश चिल्ले यांनी सांगितलं. या घटनेवर मनसेचे प्रवक्ते योगेश चिल्ले म्हणाले की गेल्या अनेक महिन्यापासून महेश जाधव यांच्या विरोधात कामगारांच्या अनेक तक्रारी पक्षाकडे येत होत्या. त्याबाबत चार पाच वेळा पक्षानं त्यांना बोलावलंही होतं, जाहीर सक्त ताकीद दिली होती. कामगारांच्या हितासाठी तुमचं धोरण बदला, कामगारांचं नुकसान करू नका असं सांगितलं होतं. आज ते कामगार न्याय मागायला राजगडवर आले होते, तेव्हा यापुढेही ही युनिट तुम्ही पाहायची नाही, पक्षाकडून दुसरा व्यक्ती युनिटवर नेमली जाईल असं पक्षानं सांगितलं. तरीही तो कामगारांसोबत वाद घालू लागला. ज्या कामगारांना जाधव यांनी फसवलं त्याच कामगारांनी महेश जाधव यांना मारहाण केली. त्याचसोबत महेश जाधव हे आजचे नाहीत, जाधव यांच्याबद्दल अनेक खंडणीच्या तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. कामोठे पोलीस ठाण्यात महेश जाधवबद्दल अनेक तक्रारी आहेत. एका मुलीचं अपहरण करून तिला तीन दिवस डांबून ठेवलं होतं, हे देखील कामोठे पोलीस ठाण्यात नोंद आहे. सातत्यानं महेश जाधव यांच्या विरोधात अशा तक्रारी येत होत्या, त्यामुळे पक्षानं जाधव यांच्यावर कारवाई करण्याचं ठरवलं होतं. मात्र त्याआधीच कामगारांच्या वादातून महेश जाधव यांनी मार खाल्ला. कामोठे परिसरातील विविध बिल्डरकडे चौकशी केली तर तेथील बिल्डरही खंडणीखोर कोण आहेत हे सांगतील. महेश जाधव यांच्या आरोपांनी आमची अब्रू जात नाही, लोकशाही आहे, ज्यांना जे काही बोलायचं असेल ते बोलतील, असा पलटवारही मनसेच्या योगेश चिल्ले यांनी महेश जाधव यांच्यावर केला. आता नेमकं प्रकरण काय आहे? महेश जाधव हे मनसे प्रणित मराठी कामगार सेनेचे अध्यक्ष आहेत. त्यांनी नुकतंच फेसबुक लाईव्ह करून राज ठाकरे आणि अमित ठाकरेंवर गंभीर आरोप केले. अमित ठाकरे आणि त्यांच्यासोबतच्या लोकांनी मला बेदम मारलं, कसा बसा जीव वाचवून माथाडी कामगारांनी मला तिकडून पळवून आणलं. या लोकांनी मला वाचवलं. राजगडच्या आतमध्ये घुसून मला मारलं आहे. हे नेमकं काय आहे? मागील वीस वर्ष मी राज ठाकरेंसोबत घालवली. ते दाखवतात एक आणि करतात एक. राज ठाकरेंचा पक्ष फक्त खंडणीखोर आहे असं त्यांनी म्हटलंय.